बाई रिंकू, करून घे ना नाश्ता. आ कायचा विचार करत बसली म्हटलं तू? जवई तिकडे आहे, तो इकडे आहे. आ घेते ना म्हटलं जवई बुवा काळजी. आ घेऊन राहिले ना, वेळेवर तर जाऊन राहिले दवाखान्यात. आ औषध गोळ्या तर चालूच आहे, तरी तू विचारच करत बसली. आ करून घे म्हटलं, नाश्ता करून घे, थंडा झाला असं नाश्ता. आई, आता तू किती म्हणशील टेन्शन नको घेऊ बाई, टेन्शन नको घेऊ बाई. आ मी 2 मिनिटासाठी भुलून जाईन, पण अजून मग राहू राहू त्याच्यातच मन जाते, राहू राहू त्याच्यातच मन जाते. असं वाटते नाश्ता करते नाही करत, काय जेवण करते काय नाही. आ आता तुले तर माहीत आहे, कुत्रड असल्यावर बिना तेलाचं बिना मिठाचं खा लागते. आणि हे खाते का नाही खात? आता मले म्हणते हो मी काळजी घेऊन राहिलो, वेळेवर जेवण करतो, आ नाही खात रिंकू, नाही खात रिंकू. पण आता काय माहीत, आ नाही तर पिंगरच तळून खाऊ दे, पापडच तळून खाऊ दे, हा बाहेर जाऊन मस्त भजे वडे खाऊ दे, असं नाही केलं पाहिजे त्यानं. हो गड्या, आता जवळ बुवाने काळजी घेतली पाहिजे. आ आता लहान आहे काय म्हटलं ते समजत नाही काय त्याले. आ आता स्वतःची काळजी स्वतःलाच घ्या लागन ना, इकडे आहे तू तर. नाही नाही, त्याचं काम तसं नाही आहे. मी इकडे आहे ना तर आणखी दुर्लक्ष करन, पण काळजी नाही घेणार. आणि आणखी कमी जास्त झालं तर मग मले टेन्शन. आ जोपर्यंत ते घाव सोकत नाही तोपर्यंत मले तर टेन्शनच आहे. हो नाही तर काय, घाव सोकेपर्यंत धाक राहते. एक डावचा घाव सोकला आणि खट्टी पकडली तर मग एवढं टेन्शन नाही राहत. आ मग घाव बसूनच जाते ना. नाही तर काय मग त्याच्यानं असं अर्ध अर्ध जीव आहे, अर्ध मन इकडे आहे आणि अर्ध मन तिकडे आहे, आणि मधात मी लटकले आहे. असं वाटते राव काय गड्या पाहून पण आली तर मग असं वाटते चालली जाऊ काय गड्या त्याच्याजवळ, असं म्हणून राहिलं माया. नाही इकडे मन लागत नाही तिकडे मन लागत. अर्ध अर्ध मन करशील तर कसं होईन मग? आ इकडे मन नाही लागणार तिकडे मन नाही लागणार तर कसं होईन म्हटलं मग. एवढं टेन्शन नको घेऊ तू. आ नाश्ता वाश्ता करून घे आता, सकाळपासून नाश्ता नाही काही नाही, विचारत करत बसली. अहो आई, मनच नाही लागत ना, मनच नाही लागत. अजून मी गेली नाही घरी तर मले बोलन, मग म्हणन पाय माई काळजीच नाही म्हणन इले, आईच्या घरी गेली म्हणन तर मस्त पाहून पण करून राहिली, पण असं नाही का नवऱ्याचं थोडंसं दुखलं सुकलं का येऊन जा, आ असे म्हणू शकते ना सामोर चालून. आता सध्या तर म्हणून काही नाही राहिले मले, राय म्हणते कर म्हणते पाहून पण, टेन्शन नको घेऊ, टेन्शन नको घेऊ असे म्हणून राहिले. आणि माणसाचं सांगता येते काय कधी काय पलटन तर, त्याच्यानं अर्धा अर्धा जीव होऊन राहिला माया. काय म्हणतो मग तू? आ काय विचार आहे तुया, जावाचा विचार आहे काय? हो नाही काय करू मग, अर्ध मन इकडे ना अर्ध मन तिकडे, त्याच्यापेक्षा चाललीच जातो मी, पुढच्या महिन्यात गी पाहीन मग, तेव्हा येईन आणि तेव्हा राहीन मग 15-20 दिवस. काय हो आली पण तुले चांगल्यानं रावाले नाही भेटत, आली का 2 दिवसानं चालली, आली का 2 दिवसानं चालली, हेच चालू आहे ना, तुले चांगल्यानं रावाले नाही भेटत. नाही तर काय मग आई, आता मस्त आली म्हटलं 1-1.5 महिना राहतो बा, आता मस्त उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत, लेकरही आहे घरी, हा गण्याही आहे, मस्त खेळत राहते लेकरं. आता परी पाय बरं, परीले मस्त गमलं इथं, मस्त खेळून राहिली त्याच्या संग. आणि आता पाय मग.
अव रिंकू, तर एक काम कर ना, तू तिथं गेल्यापेक्षा जवईले इथंच बोलाव ना. आ बुवाले म्हण या म्हणा तुम्ही इथंच, तिथं एकटे राहिल्यापेक्षा इथं येऊन जा, म्हणजे तुया पाहूनपणही होते आणि त्याच्यावर लक्ष ठेवणंही होते. आ अशी कर तू, त्याला इथंच बोलावून घे तिथं गेल्यापेक्षा. अन तू तिथं चालली जाशील तर मग माय मन नाही लागणार. आ मग माय मन दुकान पाय बा आली माय पोरगी, 2 दिवस चांगल्यानं राहिले नाही भेटलं तिले, आ आणि तशीच चालली गेली, म्हणजे मले चांगलं नाही लागणार मग. म्हणून म्हटलं माय मन तू यात राहीन तर तशी कर मग तू जवळ बुवाले फोन लाव आणि बोलावून घे इथं. अमाय हो आई, हे आयडिया तर एक नंबर आहे. अन तशाही त्याले सुट्ट्या भेटल्या ना आता, 15 दिवसाच्या सुट्ट्या आहे मेडिकलच्या, तर तशीच करतो मग, बोलावून घेतो त्याले, मग माई मस्त पाहून पण होते. नाही तर काय मग, काय तू बी विचार नाही करत. हा थोडंसं डोक्याचा वापर करत जाईन ना. गावाले जातो मी न गावाले जातो मी. अव तर वेळेवर डोकं नाही चालत नाही, आ वेळेवर सुचत नाही काय करावं काय नाही. हा टेन्शनमध्ये राहिल्यावर काहीच नाही सुचत म्हटलं. बरं जाऊ दे आता, लाव मग, लाव बरं जवळ बुवाले फोन लाव आणि बोलावून घे इथं. हो आई, लावतो ना मी, लावतो फोन आणि बोलून घेतो त्याच्या संग. हो हो लाव मग.
हॅलो, हा रिंकू बोल, काय चालू आहे म्हटलं?
काही नाही, बसली आहे. फोन करावं म्हटलं, तुमची आठवण आली तर. काय करून राहिले?
<laughs> हो काय गमून नाही राहिलं नाही, तिकडे गेली तर आठवण येत राहते.
नाही तर काय मग, आता तुम्ही जास्तीचे कामं करून ठेवा तर राहू राहू तर आठवण येणारच आहे तुमची. म्हटलं काय चालू आहे?
काही नाही, आराम चालू होता.
हा काय, अव परीचे पप्पा येता काय म्हटलं गावाले, येऊन जाणं. माय मन नाही लागून राहिलं, अर्ध मन तुमच्यात आहे आणि अर्ध मन इकडे आहे माय. असं वाटते पाहून पण करा आणि एक मन होते तुमच्याजवळ या, म्हणून म्हटलं येऊन जाणं तुम्ही इथंच.
रिंकू टेन्शन नको घेऊ म्हटलं. आ घेऊन राहिलो ना मी स्वतःची काळजी, दवाखान्यात जाणं चालू आहे, वेळेवर औषध गोळ्या घेणं चालू आहे, आ नाश्ता जेवणही बरोबर टायमी टायमीवर करून राहिलो मी. मग टेन्शन काऊन घेतो म्हटलं तू? आ मस्त पाहूनपणा गेली, पाहून पण कर.
नाही नव, मन नाही लागत. आ येऊन जाणं तुम्ही. आता तुम्ही काय जेवण करता ना काय नाही, आ मले काय माहीत. हो हो करता, बिना तेलाचं नाही खात ना बिना मिठाचं नाही खात. आता खरं बोलता का खोटं बोलता तुम्ही माया संग, त्याच्यानं म्हणून राहिले येऊन जा बरं तुम्ही, माय मन नाही लागून राहिलं. आ येता काय, नाही तर मग मीच येऊन जाईन, खरंच सांगतो मी, मजाक नाही करून राहिली. सामान सुमान पॅक करा आणि आजच्याच येऊन जा तुम्ही 5-6 वाजेपर्यंत.
राहू दे ना रिंकू, आणखी मी गावाला येईन तर मामी मामाजीले त्रास, आ आपला त्रास त्याले काऊन द्यावा म्हटलं. आ मस्त पाहूनपणा गेली, पाहूनपण कर आणि ये मग. आता टेन्शन घ्यायचं काम नाही, घाव सोकतच आला.
असं आहे काय, नाही ऐकत काय तुम्ही? आ आता सुट्ट्या आहे ना तुम्हाला, एकटे एकटे काय करता घरी? आ तुम्हाला गमते वाटते आम्ही नाही राहत तर.
तसं नाही आहे, गमून गिमून तर नाही राहिलं म्हणा, बोर वाटते मला दिवसभर. पण म्हटलं आणखी तिथं येऊन त्रास दिल्यापेक्षा इथंच राहतो मी असा म्हणून राहिलो मी. हा मग दवाखान्यात नेऊ then, इकडे नेऊ then, तिकडे नेऊ then, त्यालेच त्रास होईन ना.
अहो कोणता त्रास होईन आई बाबाले? आ तुम्ही काय लहान आहे काय? तुम्हाला काय हातानं चारून द्या लागते हा का उचलून न्यावा लागते? हा तुम्ही स्वतः चालू शकता, स्वतः जेवण करू शकता. फक्त दवाखान्यात जाणं आहे बा, तर त्याच्यात असा कोणता त्रास होऊन राहिला? येता का नाही येत सांगून द्या. तुमचीच इच्छा नसन न येवाची, नसन येत तर सांगून द्या. मी आता सामान पॅक करतो आणि येतो मग 2-3 वाजेपर्यंत.
अरे यार ऐकत जाणं रिंकू, आ काहून ऐकत नाही तू, समजून घेत जाय. बिनफालतू म्हटलं कायले त्रास देतं आई बाबाले, आ माया यानं त्याले त्रास होईन ना, राहू दे.
हॅलो, हा जवई बुवा, मी मामीजी बोलून राहिली म्हटलं येऊन जा ना घरी. हा आम्हाला की त्रास नाही होत, येऊन जा म्हटलं, तुम्ही टेन्शन नका घेऊ. आणि आता याच्यात कोणता त्रास होऊन राहिला आम्हाला? आ एवढं तर करावंच लागते म्हटलं. आता तापाजरात आम्ही काम नाही येणार तर कोण कामी पडन म्हटलं तुमच्या? दुखासुखात तर करावंच लागते ना, येऊन जा मग तुम्ही. मामाजी म्हणून राहिले होते जवई बुवाले बोलावून घ्या, जवई बुवाले बोलावून घ्या. हा 2-3 दिवसापासून म्हणून राहिले ते. त्याच्यानं म्हटलं लाव बाई रिंकू फोन आणि बोलावून घे म्हटलं जवईले. तर म्हटलं येऊन जा ना तुम्ही. रिंकूले समजावून राहिली मी, रिंकूचंही मन नाही लागून राहिलं. नाही आई जातो मी, नाही आई जातो मी. सकाळपासून चहा नाही नाश्ता नाही, विचारच करत बसते काय करत असन काय नाही, घाव सोकला नाही सोकला, तिलेच टेन्शन येऊन पडलं तुमचं. त्याच्यानं म्हटलं येऊन जा तुम्ही.
बरं ठीक आहे मामीजी, येतो मग मी. येतो मग मी 4 एक वाजेपर्यंत.
बरं बरं घ्या मग बोलून घ्या रिंकू संग.
हो हो द्या मग रिंकूजवळ फोन.
हॅलो, हां बोला.
रिंकू, मामीजी तिथंच बसले आहे काय जवळ?
हो ना, इथंच बसले आहे, माझ्याजवळ बसले आहे आई. येऊन राहिले ना मग?
ठीक आहे, आता तूही म्हणून राहिली, मामाजी म्हणून राहिले, मामीजी म्हणून राहिले, तर येऊन जातो मग.
बरं या मग. आणि तुमची दवाखान्याची फाईल संग आणजा, इकडे दाखवायला पाहिजे ना दवाखान्यात.
अरे हो, आठवणीनं घ्यावं लागेल मला दवाखान्याची फाईल. ठीक आहे मग मी आता सामान सुमान पॅक करतो आणि येतोच मग मी 3-4 वाजेपर्यंत.
बरं बरं या मग, तुमची वाट पाहतो मी.
<laughs> वाट नको पाहू, बसमध्ये बसल्यावर लावतोच मी फोन.
बरं या मग.
हो हो ठीक आहे, ठेवतो मग फोन.
काय म्हणते बुवा, येऊन राहिले? हो आई येऊन राहिले ना, येतो म्हणते मी 3-4 वाजेपर्यंत. बसमध्ये बसल्यावर लावतोच म्हणते फोन. चांगलं झालं मग आता येऊन राहिले ना. आता करून घे मग नाश्ता. आ आता येऊन राहिले ना जवळ, मग आता टेन्शन नको घेऊ. जाय नाश्ता गरम कर आणि नाश्ता करून घे, नाही तर आणून देऊ काय नाश्ता गरम करून? आ सांगून दे. नाही आई राहू दे, तू कायले कामं करतं? आ मायानं तुले जास्तीचे कामं होऊन राहिले.
नाही हो, जास्तीचे कामं राहिले. आता नाश्ता गरम करायला काय असा कोणता टाईम लागून राहिला मले? गॅस पेटवणे आणि नाश्ता गरम करणे, त्याच्यात काय 1-2 घंटे लागते काय? नाही, पण म्हटलं मायानं कायले तू त्रास करून घेतो, मीच जातो ना, मीच मस्त नाश्ता गरम करतो आणि चहाही बनवतो. चहा घेशील काय तू? आ, तुझ्यासाठी बनवा लागन काय म्हटलं? नाही नाही, राहू दे, आता चहा नाश्ता झाला, आता डबल नाही घेत बापा, मग भूकमोड होते ना, भूक नाही लागत, तर राहू दे, तुझ्यासाठी बनवून घेतो तू. बरं ठीक आहे मग. पाय बरं, आता जवळ बुवा येऊन राहिले तर रिंकू खुश आहे, पोरगी खुश तर माय खुश, नाही तर माय मन त्याच्यातच होतं, रिंकू नाराज आहे, नाश्ता नाही करत, जेवण नाही करत. पोरीले थोडंसं काही झालं का मग मलाच चांगलं नाही वाटत. आता चाल बाप्पा, आता मी खुश झाली रिंकूले पाहून. आता मस्त स्वयंपाक बनवतो आणि जवई बुवासाठी वरण बनवून द्या लागन, बिना तेलाचं बिना मिठाचं. लागतो आता पटकन कामाले.
राधा कुठं गेली होती म्हटलं साडी गेडी घालून?
कुठं नाही प्रीतीताई, दवाखान्यातच गेली होती. आता दर महिन्याला जा लागते ना चेकअप करायला, तर दवाखान्यातच गेली होती.
हा काय दवाखान्यात गेली होती ना? तर कोणता महिना चालू आहे म्हटलं आता? पाचवा सहावा असन.
<laughs> नाही प्रीतीताई, एवढ्या लवकर पाचवा सहावा महिना, चौथा महिना चालू आहे आता. चौथा महिना लागलाय, आता पुढचा महिना पाचवा, तर पाचव्या महिन्यात म्हणे डॉक्टर सोनोग्राफी करा लागते म्हणे, तर पुढच्या महिन्यात सांगितली आता सोनोग्राफी.
हो हो करा लागते ना, पाचव्या महिन्याची कोणी सातव्या महिन्याची करते, कोणी करते नाही कोणी नाही करत, आणि मग नवव्या महिन्यात करा लागते.
हा काय पाहीन मी, सातव्या महिन्याची करत नाही तर नाही करणार, नवव्या महिन्याची करून घेईन. लई पैसे लागते ना सोनोग्राफी करायला.
हो पण म्हटलं अलगर्जीपणा नको करत जाऊ. हा वेळेवर दवाई गोळ्या खाणं पिणं, तू काळजी घेशील तर तुझ्या बाळ तंदुरुस्त राहील.
नाही नाही, काळजी तर घेऊनच राहिली मी. वेळेवर मस्त खाणं पिणं, आरामी करतो, कामही करतो आणि दवाई गोळ्या बी टायमी टायमीवर घेतो मी. भुलत गिलत नाही म्हणा, एकही दिवस नाही भुलत मी. दवाई गोळ्या घेतोच आठवणीनं. अलारामही लावून ठेवला मी, भुलन गिलन म्हणून. जसा अलाराम वाजला तशी मी गोळी घेतो मग.
हा काय चांगलं आहे ना. हा, हे आयडिया तर एक नंबर आहे. कधी कधी आपण भुलून जातो, कामाकामात लक्ष नाही राहत तर.
नाही तर काय मग प्रीती ते, त्याच्यानं मी अलारामच लावून ठेवला. अलाराम वाजल्याबरोबर बरोबर आठवण येते का आता गोळ्या घ्या लागते म्हणून, घेऊन घेतो मग आठवणीनं.
असं असं. काय म्हणे मग डॉक्टर, सगळं ठीक आहे म्हणे?
हो प्रीतीताई, सगळं ठीक आहे म्हणे. आता वजन गिजन मोजलं माया तर म्हणे बाळाचंही वजन बरोबर आहे म्हणे आणि तुमचंही वजन बरोबर आहे म्हणे. आता मस्त खाण्यापिण्यावर लक्ष द्या म्हणे आणि कायची कमी नका करू म्हणे, पोटभर पाणी पेत जा, असं तसं सांगत होते बा डॉक्टर.
हो हो तर खाणं पिणं करावंच लागते. आणि आता हे ऊन ऊन होय का काय हो बापा, तापमान किती आहे, लय आहे ना, तर त्याच्यानं खाण्यापिण्यावर लक्ष देत जाय आणि पोटभर पाणी पेत जाय, पाण्याची कमी नको होऊ देऊ शरीरात.
नाही नाही, पाण्याची कमी गिमी नाही होऊ देत, वरच्या वर वरच्यावर पाणी पेत राहतो ना मी.
असं असं. पवन घेऊन कुठं गेला?
ते काय कामाला गेले ना, कामं लागल्यावर कुठं घरी राहते ते, चालू राहते त्याचं कामाला जाणं. काम भेटलं तर कामाला जाते, नाही तर मग आराम करते.
हो.
अम्माय प्रीती ताई, कोण होय बापा तुमच्या घराइकडे शिवून राहिले, नवीनच बाई दिसते. पहा बरं तुमच्या घरची पाहुणी होय काय तर.
काय बोलतो खरंच?
हो ना प्रीतीताई, आता मजाक करण काय मी, पहा ना, पाहतं म्हटलं कोण होय तर, चष्मा गिश्मा लावून आहे बापा.
अमाय, माई ननद तर नाही होय पप्पा, ते लावते चष्मा.
हो हो, काळ्या कलरचा चष्मा लावलाय.
हा काय, म्हणजे पक्क्यात हेच होय ना बापा, हेच होय ना माईची. पण कशी काय आली गड्या? तसा फोन नाही, काही नाही, कधी येत नाही आणि कशी काय आली गड्या? अमाय, हो राधा, हे माईच ननद होय ना, कशी काय आली गड्या? कशी काय आठवण आली इले? हा, तसं तर काय म्हणते भावाचं घर दिसत नाही इले. आणि आज कोणी कोण दिवस उगवला बापा. अमाय चंदाबाई, तुम्ही कशा काय आल्या बापा?
काऊन वहिनी म्हटलं येऊ नाही काय मी? आ भावाच्या घरी येवाले मनाई आहे काय म्हटलं, येऊ नाही शकत काय?
नाही नाही, येऊ शकता ना, येऊ शकता, पण म्हटलं फोन नाही आला तुमचा, काही नाही, तर कशा काय आल्या बा?
या म्हटलं आता भावाची आठवण आली तर आली नाही पाहिजे काय?
नाही नाही, या ना या.
हा काय, तर मी आली तर खुश नाही वाटते तुम्ही? आ बसल्याच आहे म्हटलं, नाही पाय धुवाले पाणी, नाही हात धुवाले पाणी. हा बसल्या बसल्याच म्हणता घरात या घरात या. आता लय दिवसाबाद आली म्हटलं तर पाय धुवाले पाणी नाही देत काय?
<laughs> तसं नाही आहे चंदाबाई, तुम्हाला पाहून मी लय खुश झाली ना, तर भुलूनच गेले. आता बोलाव का काय करावं का पाणी द्यावं, काही सुचूनच नाही राहिलं मले तुम्हाला पाहून. बरं थांबा, 2 मिनिट थांबा, मी आणतो पाय धुवाले पाणी.
ठीक आहे मग प्रीतीताई, येतो मी.
चाल ना घरात बसजो, काय घरी जाता?
नाही नाही, बसली ना आता लय वेळची बसलीच बसली म्हटलं, आता तुमची ननदबाई आली तर थोडीशी सेवा करून घ्या. येईन मग मी एखाद्या वेळेस.
बरं बरं ये मग. थांबून जा मग चंदाबाई, 2 मिनिट थांबून जा, मी आणतो म्हटलं पाय धुवाले पाणी.
बरं घेऊन या.
चंदाबाई पाणी आणतो म्हटलं, आता पाय धुता का पाय धुवून देऊ म्हटलं तुमचे? हा सांगा बा, तुम्ही म्हणान तसं करतो.
<laughs> नाही नाही, राहू द्या, पाय नाही धुवून द्या लागत, धुतो ना मी, धुतो म्हटलं पाय.
तुम्ही म्हणान तर धुवून देतो बा, लय लय दिवस काही येत नाही तुम्ही, त्याच्यानं होय.
नाही नाही, धुतो ना, धुतो.
बरं घ्या मग पाणी. आणि एकटेच आले म्हटलं?
हो एकटीच आली मी, आता लय दिवस झाले किशोरची आठवण येत होती तर चला म्हटलं घुमत फिरत याव बा भेटून, काय हालचाल आहे काय नाही तर तुम्ही तर येतच नाही, चला बा गेलो पाहिजे काही काही म्हणून.
आता येईन म्हणत होती आता ह्या महिन्याच्या आखरी आखरी.
हो काय?
घ्या ना मग चंदाबाई पाणी घ्या, पाय धुवून घ्या म्हटलं. चला मग घरात बसा, घरात गोष्टी करू.
हो हो. किशोर घरी आहे का कामाला गेला?
घरी नाही आहे ना ते, संध्याकाळी येईन आता 7 वाजता कामाला जाते.
हो काय?
पहा मग मित्रांनो, आज माझी ननदबाई आली, आता माहित नाही बा कायच्यासाठी आली ना काय नाही, तर पाहू आता उद्याच्या भागात. चला मग उद्या भेटू नवीन भागात नवीन व्हिडिओत. धन्यवाद.